हॅलो एव्हरीवन, तर मी आज review देणार आहे सोशल मीडियावर खूप जास्त ट्रेंडिंग असणाऱ्या मंगळसूत्राचा, येस, zeraki मंगळसूत्राचा. तर चला मग करूया अनबॉक्सिंग. खूप सुंदर असं पॅकेजिंगमध्ये मला हा पार्सल रिसीव्ह झालं आणि आतमध्ये एक छोटासा क्यूटसा असा बॉक्स होता आणि बॉक्स मी अनबॉक्सिंग केला. एक छोटं त्या बॉक्समध्ये एक छोटंसं कार्ड होतं, ज्याची केअर कशी करता येईल ते होतं. तर remove jewellery before taking bath, avoid spraying perfume directly on jewellery, always store your jewellery in a jewellery box. तर आम्हाला आंघोळीच्या आधी काढावी लागेल आणि स्प्रे डायरेक्ट नाही वापरला पाहिजे आणि ऑलवेज त्यांच्या बॉक्समध्येच ठेवावं लागेल. त्यांनी असे एक टिप्स दिले आहे. अशा छानशा पोटली पॉकेटमध्ये मला मंगळसूत्र रिसीव्ह झालेत. मला दोन मंगळसूत्र भेटलेत. Buy one get one free offer चालू होती. 799ला मला हे दोन रिसीव्ह झालेत आणि खूप सुंदर असं पॅकेजिंग आहे. चला तर मग पाहूया. फर्स्ट जे मंगळसूत्र मी मागवले ते मेहर मंगळसूत्र. खूप lightweight आणि खूप सोन्यासारखंच दिसणार, खूप सुंदर नाजूक असं आहे. आणि सेकंड मी जे मागवलं आहे ते तन्वी मंगळसूत्र. हेही मंगळसूत्र खूप असं नाजूक, सिम्पल वेअर, वेस्टर्न वेअरवर आपण कॅरी करू शकतो. खूप खूप सुंदर आहे. मला दोन्ही मंगळसूत्र पर्सनली खूप जास्त आवडले. सेम सोन्यासारखे आणि आपल्या बजेटप्रमाणे खूप छान वाटले मला दोन्हीही मंगळसूत्र. 3-4 दिवस झाले मी पाण्यासोबत यूज करते, अजून तरी काही मला कलर गेल्यासारखा नाही वाटला. मी हे मंगळसूत्र सुरभीची ॲड पाहूनच मागवलं होतं. आता म्हणाल तुम्ही सुरभी कोण? अहो तीच शिवायची अनिका, जी स्टार प्लसवर रायता पसरवत होती, हां तीच. तिचंच नवीन नवीन लग्न झालं होतं. तिने हे नवीन नवीन मंगळसूत्र घालून प्रमोशनल ॲड केल्या होत्या. review खूप छान होत्या म्हणून मी मागवलं होतं. मला हे पर्सनली खूप आवडलं. सोन्यासोबत मी लावून हे दाखवते आहे तर सेम सोन्यासारखंच काही फरक वाटत नाही आहे. तुम्हालाही आवडत असेल तर नक्की ऑर्डर करू शकता. माझा पर्सनल review तर खूप छान आहे.
तुम्हाला.
ही मंगळसूत्र कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you, bye bye.